So hello everyone, good morning. माझा इथे चहा नाश्ता वगैरे झालेला आहे, सगळं आवरून झालेलं आहे. मी ब्लॉगला स्टार्टिंग केलेली आहे. सो आता मी पटापट केस विंचरून घेते. मम्मी डाळ भात मस्तपैकी बनवते आणि मी ते हेअर्स माझे विंचरून घेते, तयारी करून घेते. ओके, तर इथे माझी तयारी झालेली आहे फायनली. आता मी खाते सोनपापडी, ऑरेंज फ्लेवर. मस्त आहे बघा, तुम्ही पाहू शकता, एकदम सॉफ्ट, आतमध्ये तोंडात टाकल्यावर विरघळते, खूप मस्त. मी तुम्हाला दाखवते बाहेरचं व्ह्यू कसं झालंय ते. ओके एव्हरीवन, दीदी आलेली आहे, कॉलेज तिचं सुटलेलं आहे. आज वेनसडे होता, त्यामुळे ती मस्तपैकी व्हाईट टॉप, क्रॉप टॉप आणि जीन्स घालून गेले. सो गायज, आम्ही इथे रेडी झालेलो आहोत इव्हिनिंगचं आणि आम्ही इथे रील्स करतोय मस्त मस्त छान छान. सो मी माझी इंस्टाग्राम ID इथे मेन्शन करते. ओके, आम्ही रील्स करून घेतो पटकन. इन्स्टाला माझ्या न्यू न्यू रील्स येतील. बरेच दिवस झाले मला रील्स करायला जमलं नाही. सो आज मी फायनली केली आहे रील्स. इथे मी आणि दीदी आम्ही दोघी पण रेडी झालेलो आहोत. तर आम्ही चाललेलो आहोत गहू दळायला त्या गिरणीवर. सो आता बघू त्या काकू आहेत की नाही.
आता हे कनेक्शनचं इकडे आहे पाण्याचं, हे फवारणी मारतो ते
काल गेलेलो पण ते त्यांचं बंद करत होते, त्यामुळे काय दळून नाही दिलं.
इकडं आहे ना.
आता आम्ही तिकडे चाललेलो आहोत, गहू घेतलेले आहेत सोबत. मंडळी, ज्याप्रमाणे तुम्ही अयोध्येमधील राम मंदिर पाहिलेच असणार, त्याचप्रमाणे शिरपूर शहरात देखील असंच एक राम मंदिराची सुंदर अशी प्रतिकृती उभारली आहे. चला तर आतून आपण दर्शन घेऊयात.
सो गाईज, फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि तिथे 10 दिवसाचे बाप्पासुद्धा बसलेले आहेत. आणि आता पप्पा भाजी घेत आहेत. काय उद्याच्याला वगैरे भाजी बनवायची एकदम मस्तपैकी आणि चपाती बनवायची. सो त्यासाठी भाजी घ्यायला उतरलेत. तर एक दिवसात बाप्पा बघून होणार नाहीत, त्यामुळे आम्ही 2-3 दिवसात बघणार आहोत, कारण की इथे भरपूर बाप्पा बसलेले आहेत. सो व्लॉग कंटिन्यू करा. ओके मम्मी बघू. तर गाईज, आता पप्पा हे मुगडाळ वगैरे घेत आहेत. आता आम्ही तिकडे नवजीवन सुपर शॉपमध्ये आलो आहे. आम्ही आता डायरेक्ट घरीच जाऊ, उद्या वगैरे येऊ बाप्पाचं परत दर्शन घ्यायला याच टायमाला. आता घरी जाऊ, कारण की आम्ही ज्या एरियामध्ये राहतो ना तिथे सार्वजनिक बाप्पा बसला आहे. तर तिथे आज म्हणजे आता सत्यनारायण पूजा आणि महाप्रसादाचा लाभ त्यांनी घ्यायला सांगितलं आहे. त्यांनी आम्हाला बोलवायला आलेले. सो आता वर्गणी वगैरे आम्ही दिली, तर बाप्पाचं दर्शन करायला तिकडे जाऊ. आता आमच्या एरियामध्ये जो बाप्पा बसला आहे तिथे जाऊ. तर तो एरियामधला बाप्पासुद्धा दाखवणार आहे. तर हा आहे आमच्या एरियामधील सार्वजनिक गणपती बाप्पा.
व्हिडिओ काढ.
बाबू, पैसा दिके तुनी ताई. म्हणे ताई, ताई पैसा कोले देत नाही.
कडक ताई आहे एकदम. त्या काय ते रव रव जीव करे नाचाले.
ठीक आहे मावशी.
नाचू दे का, नाचू दे का?
गुडघा घालू गेला पण नाच नाही.
रोग नाही दे देव.
मी तुला बोलवलं नाही ना, किती डान्स करते म्हटलं. एवढं हसत बस इकडे. बस, बस, बस.
बस.
हम्म.
मोरया, मोरया, लवकर या.
मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार.
ओ श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है, कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है.
तर 2 दिवस आम्ही खूप धमाल केली आणि मला जेवढं शक्य झालं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा केला. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडलाच असेल. So like, share and subscribe करायला अजिबात विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. बाय.